वाई तालुक्यातील यशवंत शिक्षण संस्था सुरूरचे बाळासाहेब पवार हायस्कूल उडतारे क्रीडा शिक्षक व पर्यावरण प्रेमी श्री प्रकाश प्रल्हाद सोनवणे सर यांची जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था जिल्हा सातारा शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्यामार्फत घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय नवोपक्रम स्पर्धा 2024-2025 या अंतर्गत माध्यमिक गटात जिल्हा स्तरावर प्रथम क्रमांक मिळवल्यामुळे उडतार गावचे आदर्श व्यक्तिमत्व असणारे श्री शिवाजी काशीनाथ बाबर, उपाध्यक्ष श्री काळेश्वर देवस्थान ट्रस्ट, माजी चेअरमन विकास सेवा सोसायटी उडतारे, माजी चेअरमन मकरंद आबा पाटील पतसंस्था वाई यांच्या शुभ हस्ते श्री प्रकाश सोनवणे सर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी श्री अभिमन्यू पवार, माजी मुख्याध्यापक बाळासाहेब पवार हायस्कूल उडतारे, श्री प्रवीण बाबर, व्हाईस चेअरमन विकास सेवा सोसायटी उडतारे व श्री दादासाहेब बनसोडे, मुख्याध्यापक बाळासाहेब पवार हायस्कूल उडतारे यांच्या अध्यक्षतेखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बाळासाहेब पवार हायस्कूल उडतारेचे सर्व शिक्षक स्टाफ या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित होते.
आज या उडतारे गावामधील बाळासाहेब पवार उडतारे हायस्कूलमध्ये आपले प्रकाश सोनवणे यांचा महाराष्ट्र शासनाने जे पुरस्कार म्हणून पुरस्कार दिला गेला. उत्तम असं शैक्षणिक कौशल्य असणारा शिक्षक या उडतारच्या बाळासाहेब पवार हायस्कूलमध्ये मिळाल्यामुळे पर्यावरण आणि मुलांची शारीरिक क्षमता वाढवणे, त्यांना खेळापासून पूर्णपणे खेळामध्ये पूर्णपणे त्यांना प्रयत्न करून त्यांच्याकडून काम करून घेणारा हा व्यक्तिमत्व आहे. असे त्यांना शासनानं जो पुरस्कार दिला तो पुरस्कार ह्यासाठी दिला, पर्यावरण आणि पर्यावरणाच्या संदर्भामध्ये एक विषय शिक्षकांसाठी दिला होता. त्यांनी त्यासाठी पर्यावरणासाठी म्हणजे वर चंदनगडामध्ये तिथे मुलांना नेऊन झाडे वाढवा, झाडे जगवा ह्यांचं काम इतकं उत्तुंग असं त्यांनी केलं. त्यामुळे त्यांना शासनाने त्याची दखल घेऊन सोनवणे सरांना या पर्यावरण प्रेमींनी त्यांना एक हा महाराष्ट्र शासनाचा मोठा पुरस्कार जाहीर केला. ह्या उडतारे बाळासाहेब पवार हायस्कूलमध्ये हे शिक्षक आहेत, पेटीचे शिक्षक आहेत, शारीरिक स्काउट गाईडचे शिक्षक आहेत. त्यांनी मुलांची शारीरिक क्षमता वाढवणे, खेळामध्ये प्रावीण्य मिळवण्यासाठी त्यांना प्रयत्न करून घेणे, प्रत्येक कबड्डी असो, मलखांब असो, ह्या गोष्टीचं त्यांना प्रत्येक गोष्टीचे प्रशिक्षण देणे आणि त्यामुळे ह्या खेळामध्ये हा उडतारे गावाची शाळा बाळासाहेब पवार हायस्कूल हे आत्ता खेळामध्ये आपल्या वाई तालुक्यामध्ये सर्वात उत्तुंग असं यश प्राप्त करत आहे. त्यामुळे आम्ही सर्व गावातल्या लोकांनी त्यांना पुरस्कार मिळाल्यानंतर आम्ही सर्व गावातील लोकांनी त्यांचा उत्स्फूर्तपणे सत्कार केला आणि असं उत्तुंग शिक्षक ह्या बाळासाहेब पवार हायस्कूलला मिळाल्यामुळं उडतरच्या शाळेचं नाव व उडतरच्या शाळेतल्या मुलांचं नाव लवलिक वाढत आहे. तेवढंच बोलतो आणि मी थांबतो.
मी शिवाजी काशीनाथ बाबर, ह्या उडतरे हायस्कूल उडतरेचा पहिल्या बॅचचा विद्यार्थी आहे आणि आम्हाला ह्या शाळेबद्दल प्रचंड अभिमान आहे. आणि आता अलीकडं जे मी पाहतोय, बघतोय, अनुभवतोय, ते हे जे प्रकाश सोनवणे म्हणून सर आहेत का नाही, हे मुलांच्यासाठी इतका आटापिटा करतात, रात्रंदिवस रात्रंदिवस, रात्र म्हणू नका, पहाट म्हणू नका, सारखे पळत असतात. आणि मुलंही त्याच्यामुळं आता मी ते नवनवीन उपक्रम राबवतात, म्हणजे जिल्हा लेवलला मुलांच्या कुस्त्याची स्पर्धा असतील किंवा इतर ठिकाणी आणखीन काय स्पर्धा असतील, ते स्वतः राबवतात आणि मला आग्रहाने ते बोलावतात की तुम्ही आलं पाहिजे म्हणून. तर मी 2-3 उपक्रमांना हजर होतो, तर तिथं राव आमच्या हायस्कूलच्या मुलांनी इतकं प्रचंड विजय मिळवला की आमच्या हायस्कूलची मुलं अव्वल आली. त्याच्यामुळं मग आम्हाला सर ते खऱ्या अर्थानं मला तिथं भावले आणि सरांचं प्रचंड म्हणजे मला कौतुक करावंसं वाटलं. आणि अर्थात हे कौतुक करण्यामागं आमचासुद्धा उद्देश हाच आहे की मी ह्या हायस्कूलचा पहिल्या बॅचचा पहिला विद्यार्थी आणि आपल्या हायस्कूलची मुलं जर अशी चमकत असतील आणि असा स्टाफ त्यांना जर मार्गदर्शन करत असेल तर त्यांना चुचकार, त्यांना काय म्हणायचं, त्यांना प्रोत्साहन देणं गरजेचं आहे असं म्हणून आत्ता जे त्यांनी जे बक्षीस मिळवलं एन्व्हायरमेंटलमध्ये ते म्हणजे त्याचा कळस झाला. आणि आमचा सर ह्यात स्वार्थच आहे की आमच्या हायस्कूलच्या आमच्या गावातली मुलं जर अशी जिल्हा लेवलला, राज्य लेवलला गेली तर त्या मुलांचं, त्या मुलांच्या घरातील म्हणजे आईवडिलांचं, शाळेचं नाव, गावाचं नाव हे उंचीवर जाईल, त्याचा अभिमान आहे. आणि त्यांनी आत्ता जे बक्षीस मिळालं एन्व्हायरमेंटलमध्ये त्यासाठी का आम्हाला असं वाटलं काय नाही सरांचं जाऊन कौतुक करावं म्हणून आम्ही हे कौतुक घेतलं. जय हिंद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.